नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण चर्चा करत करत पंचेचाळीस दिवसापर्यंत आलो होतो. आता आपण शेहेचाळीस ते पन्नास दिवसांच्या दरम्यान बागेत काय काम करावं, कोणत्या फवारण्या घ्याव्यात ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. बागायतदार बंधूंनो, आपण ह्या बेचाळीस ते पन्नास पंचेचाळीस ते पन्नास दिवसांच्या दरम्यान आपल्याला दुसरं पानदेठ परीक्षण करायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे, ते परीक्षण करून घ्या. पंचेचाळीस दिवशी आपण कॅल्शियम, लुना आणि बोरांचा स्प्रे दिला होता, त्याच्यावर आपण पाठीमागं बोललो. शेहेचाळीस दिवसाला आपण स्प्रे टाळतोय किंवा गरज असेल तर ट्रायकोसोडोची फक्त फवारणी घेऊया. सत्तेचाळीस दिवसाला मात्र आपल्याला वातावरण थोडंसं बदलताना ते आत्ता दिसतंय, त्यामुळं आपल्याला ॲलेट शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे, अँट्राकॉल शंभर लिटर पाण्यासाठी शंभर आणि त्यात दीड ग्रॅम जी ए म्हणजे पंधरा पी पी एम जी ए देतोय आपण आणि पंचवीस मिली यश वाय पॉवर अशी आपण एक फवारणी देतोय. वातावरण खराब असेल, पाऊस पडणार असेल तर आंतरप्रवाही बुरशीनाशकाची फवारणी टाळा. त्याच्याऐवजी आपल्याला पाऊस येणार असेल तर टाळा, पाऊस आला असेल तरी टाळा. सूर्यप्रकाश असेल, आभाळ ढगाळ वातावरण असेल तर मात्र ही ॲलेट अँट्राकॉलची फवारणी द्या. त्यावेळी मात्र झेड अठ्ठ्याहत्तर आणि ग्रीन कॉम्बी आणि वाय पॉवर आणि दीड ग्रॅम जी अशी फवारणी घेतली तरी चालेल. अठ्ठेचाळीस दिवशी पुन्हा आपण स्प्रे टाळतोय, खूप गरज असेल तरच फवारणी करा, अन्यथा आवश्यकता नाही आहे. एकोणपन्नासाव्या दिवशी आपण शंभर लिटर पाणी, दहा मिली कर्सर फ्लुसिला झोल हा घटक आहे, कोणत्याही कंपनीचा चालेल, भुरीसाठी आपण स्प्रे देतोय. त्यात दोनशे ग्रॅम यश चिलेटेड फेरस, शंभर मिली कराटे आणि दोनशे ग्रॅम यश चिलेटेड मॅग्नेशियम, त्यातच शंभर ग्रॅम यश चिलेटेड कॅल्शियम आपण देतोय. गरज असेल तर बोरानसुद्धा त्यात घालू शकता, कारण कॉम्बीसारखंच होतं, फारशी अडचण नाही येत. आणि थ्रिपसाठी एखादं कीटकनाशकाची आवश्यकता असेल तरी त्यात घा घाला आणि असा एक फवारणी द्या. पन्नासाव्या दिवशी आपण गॅप देतोय किंवा गरज असेल तर आपण संध्याकाळच्या वेळी ट्रायकोसोडो आणि बॅसी ह्याची फवारणी देतोय. फवारणी ट्रायकोसोड आणि बॅसीची देताना एक काळजी घ्या की नेहमीपेक्षा पन्नास लिटर पाणी कमी वापरा पर एकरसाठी. एक्कावन्नाव्या दिवशी आपण पुन्हा मॅजिक स्प्रे देतोय. मॅजिक स्प्रेमध्ये अल्फा मिथ्रिन आणि दोनशे ग्रॅम यश ग्रीन कॉम्बी आपण त्यात घालून फवारणी देतोय. ह्याच दरम्यानच्या काळात मी सांगितलं तसं पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं करून घ्या. पानदेठ परीक्षणानंतर आपल्याला अन्न मूलद्रव्यांच्या मात्रा जमिनीतून कोणत्या द्यायच्यात ह्याचा अंदाज आपल्याला येतो. बागायतदार बंधूंनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक्कावन्न म्हणजे बावन्न ते पंचावन्न दिवसांच्या दरम्यान काय काम करावं हे विषयावर बोलतोय. आतापर्यंत सेटिंगचा स्प्रे आपण दिलेला नाही, आवश्यकता नाही आहे. मण्याचा आकार आणि तेवढी जाडी येणं अपेक्षित आहे. सेटिंग ह्या विषयावर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललो आहे, ते व्हिडिओ ऐकून त्या पद्धतीने सेटिंग स्प्रे देण्याचा प्रयत्न करा. सेटिंग स्प्रे देताना कुठल्याही परिस्थितीत त्या दावणीची औषधं किंवा थ्रिप्सची औषधं घालू नका. फक्त जी आणि क्लासिक वायपावर किंवा इमेन्स वायपावर देण्याचा फक्त प्रयत्न करा. धन्यवाद.